या आर्वीगावच्या माहेरवासनी AshaTai Buchke यांच्या माध्यमातून आमचं हे विश्वकर्मा मंदिर आज पूर्णत्वाकडे जात आहे. या मंदिरासाठी ताईंनी आम्हाला 10 लाख रुपयाचं असं भरघोस योगदान दिलेलं आहे. तरी आत्ता येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आमचा हा सुतार समाज ताईंच्या पाठीमागे सदैव उभा राहील आणि यापुढेही कुठल्याही निवडणुकीत ताईंना साथ देतील.
खऱ्या अर्थानं पाहिलं तर ताईचं सहकार्य या गावावर भरपूर आहे. ताईंनी ज्यावेळेस केशव काका झाले, आम्ही ज्यावेळेस पंचायतीमध्ये सदस्य होतो त्या टायमाला आम्हाला इतका निधी दिला भरपूर, म्हणजे आत्तापर्यंत तसा निधी कुणीही दिलेला नाही. आणि त्यांच्या माध्यमातून हे आमचं जे मुंजोबाचं मंदिर आहे विश्वकर्माचं, हे त्यांच्या माध्यमातून आता पूर्ण तयारीत आहे आणि लवकरच ते आता फायनल होणार आहे. आणि त्यांचं इथून मोरल्या काळात अशीच साथ राहावं, आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं आहोत. त्यांचं काम अक्षरशः एक सुंदर आहे आणि इथून मागेही आम्ही त्यांच्याबरोबर आहे आणि आत्ताही त्यांच्याबरोबर राहणार. त्यांना इथून मोरल्या कार्यकार याला आमच्या भरपूर शुभेच्छा.